Parbhani जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यात जनतेला सरकारी काम करण्यासाठी अधिकारी पैसे मागत असेल तर त्याला तिथेच हाना. अधिकाऱ्याला हाणताना एका मागासवर्गीय व्यक्तीला सोबत घेऊन दोघांनी अधिकाऱ्याला हाना असे म्हणत अधिकाऱ्याने शासकीय कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल केला की आपण त्याच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करू, असा अजब सल्ला गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांनी शनिवार 13 जानेवारी रोजी गंगाखेड शहरातील एका प्रशासकीय इमारतीच्या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी बोलताना नागरिकांना दिल्याने उपस्थितांनी मात्र अवाक झाले. उपस्थित कार्यक्रमास पत्रकार उपस्थित असल्याचे म्हणत दिलेल्या सल्ल्याचे त्यांच्या शैलीत आमदार रत्नाकर गुट्टे यांनी समर्थन देखील केले आहे.
ते करायला पाहिजे, त्यांनी नाही करत म्हणलं आणि करत नाही असं जर वाटलं, जे कोणी करत नाही आणि त्यानं जर पैसे मागितले, पैसे मागून दिले तर मी करतो जर असं म्हणत असेल, त्याला तिथंच हाना म्हणलं. पण हाणायची आयडिया कशी केली मी? हाना कसं? दोन माणसं हाणायला आणि एक मागासवर्गीय सोबत घ्या म्हणलं, कारण का ते 353 करते म्हणलं आपल्यावर, त्याच्यावर आपण अट्रॉसिटी करू. आपण अट्रॉसिटी करायची म्हणलं आणि मारलं हाणलं चांगलं आणि अट्रॉसिटी करायची म्हणलं ते कशाला मरतंय? 353 कशाला करते आपल्यावर? मी जुमेदारनं बोललोय, पत्रकार आहेत माझ्या समोर, मी जुमेदारनं बोललोय. मला.